राष्ट्रसंत परमपूज्य डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्या कपिलधार महापदयात्रेमुळे विधानसभेच्या निवडणुकीची तारीख पुढे ढकलावी, अशी भक्तस्थळाचे प्रमुख आचार्य गुरुराज स्वामी यांच्यासह भक्तांची मागणीचे निवेदन अहमदपूरच्या उपजिल्हाधिकारी मंजुषा लटपटे मॅडम यांना शिष्टमंडळाने दिले. सविस्तर वृत्त असे की, कपिलधार महापदयात्रा दिनांक 7 नोव्हेंबर ते 16 नोव्हेंबरच्या दरम्यान आहे. तरी या दिंडीमध्ये महाराष्ट्रातील लाखो भक्त, महिला व पुरुष, विविध जाती धर्माचे सद्भक्त सहभागी असतात आणि विधानसभेच्या मतदानाची अंदाजे संभाव्य तारीख 10 ते 15 नोव्हेंबर या दरम्यान घोषित होण्याची शक्यता आहे. त्यामुळे 100% मतदान होणार नाही. त्यामुळे सदरची तारीख कपिलधार महापदयात्रा झाल्यानंतर करावी, असे निवेदन देण्यात आले. या निवेदनावर भक्तस्थळाचे विश्वस्त मन्मथ शिवलिंग मिशन वीरमठ संस्थेचे मठाधिपती परमपूज्य आचार्य महाराज स्वामी ओमभाऊ पुणे, बालाजी पाटील चाकूरकर, प्रताप पाटील, अभय मिरकले, लक्ष्मीकांत कासनाळे, दादा उडगे, संदीप चौधरी, राहुल शिवपूजे, राजकुमार कल्याणे, राम तत्तापुरे, ॲडव्होकेट निखिल कासनाळे, प्राध्यापक विश्वंभर स्वामी, ओंकार पाटील, राजू कल्याणे, श्रीकांत उपाध्याय, श्याम काबलिया, अमर पाटील यांच्यासह मान्यवरांच्या स्वाक्षऱ्या आहेत.